नमस्कार, मी विशाल राऊत, आमच्या गोवळकोट प्रभाग क्रमांक एक मधून अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्या माध्यमातून मी या चिपळूण नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उभा आहे. आणि विशेषतः लोक आमच्या गावातील जे लोक आहेत किंवा विशेषतः तरुण वर्ग यांच्या आग्रहास्तव मी या निवडणुकीच्या रिंगणा रिणांगणा रणांगणामध्ये उतरलो आहे. आणि मी गेले अकरा वर्ष जे आमच्या राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून म्हणा किंवा वैयक्तिकरित्या जे काही लोकोपयोगी जे समाजकार्य करत आहे त्याची पोचपावती म्हणून लोकांनी मला ही संधी दिलेली आहे किंवा तू संधी तू ह्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि त्यासाठी तू ही संधी घेच असा मला पाठिंबा दिला, म्हणून मी ह्या रिंगणामध्ये उतरलो आहे.
अ, तुम्ही ज्या वॉर्डमधून उभा आहे त्या वॉर्ड क्रमांक किती आहे आणि या वॉर्डमधल्या मतदारांची संख्या किती आहे?
माझं वॉर्ड क्रमांक आहे गोवळकोट प्रभाग क्रमांक एक ब आणि ह्या संपूर्ण प्रभागामध्ये एकूण तीन हजार पाचशे एकोणसाठ मतदार आहेत.
अ, मतदारांकडे जाताना ज्यावेळी मत म- ह्याला मतदान मागण्यासाठी जातात त्यावेळी कशा प्र प्रकारे प्रतिसाद लागतोय?
खरं तर लोकांनीच सांगितली त्या म्हणजे लोकांची जी भावना होती की मी उभा राहावं आणि मी ज्यावेळेला लोकांच्या घरी जातो आहे की त्यांना भेटीगाठी घेतो आहे, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळतो आहे आणि तुझ्यासारखा एक ग्राउंडवरती काम करणारा व्यक्ती आम्हाला नगरसेवक म्हणून पाहिजे, आमची जो आमची कामं आमच्या म्हणण्याप्रमाणे करणारा पाहिजे, जेणेकरून की नाही माझ्या दुसऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे. म्हणून मला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लोकांनी मला जसे मी जातो आहे की भेटतो आहे, जे लोकं मला भेटत नाही आहेत घरी गेल्यानंतर ते लोकं मला फोन करून मला सांगतात की अरे मला भेटता नाही आलं, पण तू काळजी करू नकोस, आमचं सहकार्य नक्की तुझ्याबरोबर असणार, आमचे आशीर्वाद तुझ्याबरोबर नक्की असणार आहेत.
मतदारसंख्या किती आहे?
तीन हजार पाचशे एकोणसाठ आहे एकूण.
अ, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोविंदगड असो किंवा अन्य सामाजिक कामामध्ये तू नेहमी अग्रेसर असतोस, तर आता अ, या राजकारणा राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे, तर वॉर्डातल्या ज्या काही समस्या आहेत त्या प्रामुख्याने काय असतील आणि अ, त्या सोडवण्यावरती किंवा विजन काय असेल?
राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही गड किल्ले संवर्धनाचं कार्य तर करतच आहोत. त्याच प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक उपक्रम, उदाहरणार्थ करिअर गायडन्स असेल किंवा शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक कार्यक्रम असतील किंवा असे अनेक रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, असे अनेक विविध कार्यक्रम जे लोकांच्या आत्ता काळाची गरज आहे अशा दृष्टीनं आम्ही ते करत असतो. आमची भूमिका हीच आहे किंवा माझी वैयक्तिक धारणा अशी आहे, आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या लोकांमध्ये राहतो त्या लोकांचं आपण देणं लागतो आणि या भावनेनं आपण काम करत असतो. आणि माझ्या प्रभागामध्ये असणाऱ्या प्रामुख्याने अडचणी जे आमच्या वाडीवाडीमध्ये जे कनेक्टिव्हिटी जे रस्ते आहेत ते रस्त्यांची डागडुजी किंवा त्यांना काँक्रिटीकरण करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आमच्याच गावामध्ये आमच्याच स्मशानभूमीची संरक्षण भिंत ही फार तिची दयनीय अवस्था अशी आहे, ती प्रामुख्यानं आमचा एक मो मोठा विजन आहे किंवा तो मोठा प्रश्न आमच्यासमोर आहे. तो पहिला प्रयत्न असणार आहे की त्या मा तो प्रश्न सोडवणं आहे. आणि आमच्या गावामध्ये, आमच्या गोवळकोट गावामध्ये बघितलं तर शेतकरी वर्ग खूप मोठा आहे, सर्व समाजातील शेतकरी वर्ग आहे आणि ह्या शेतकरी वर्गाला आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध विविध उप उपक्रम घेतच असतो, पण त्यांना मिळणाऱ्या ज्या काही सोयी सवलती आहेत किंवा आता जी आता मागच्या पावसामुळे, अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान जी योग्य प्रमाणात मिळायला पाहिजे होती ती काही प्रमाणात मिळाली किंवा नाही मिळालीसुद्धा, अशा लोकांना ती नुकसान भरपाई किंवा त्यांना योग्य मोबदला मिळावा किंवा शेतकऱ्यांसाठी विश शेत शेतीला पूरक असे दुग्ध व्यवसाय असतील त्यासाठी आपल्याला काय करता येईल, असे अनेक कल्पना संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आहेत, माझ्या मनामध्ये आहेत. आणि त्यांच्या मनातले जे काम आहे किंवा त्यांच्या डोक्यामध्ये असलेली जी कामं आहेत ते कामं करण्याचा माझा विशेष प्रयत्न असणार आहे. त्यांनाच त्यांच्या ग्रामस्थांच्याच छोट्या छोट्या समित्या तयार करून त्या समित्यांच्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा काम माझ्याकडून मी करणार आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवारांकडे कशा पद्धतीने पाहताय आणि या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल?
प्रतिस्पर्धी उमेदवार हे सगळेच माझ्यासाठी आदरस्थानी असणार आहेत, कारण की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ह्या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा अधिकार असतो आणि तो त्यांनी त्यांनी सगळ्यांनी तो घेतला आहे. माझ्यापेक्षा सगळेच लोक चांगले आहेत, मातब्बर आहेत आणि मी एक सामान्य माणूस आहे, एक सामान्य घरातून आलेला एक मुलगा आहे. लोकांच्या की विशेषतः तरुणांच्या आग्रहास्तव ह्या मी रिंगणा रणांगणामध्ये उतरलो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे किंवा आशा आहे की मला लोकं या ठिकाणी नक्की निवडून देतील.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.